हॅलो गाईज, नमस्कार सर्वांना. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कशी दिसतीये मी? छान तर दिसतीये ना? तुम्हाला वाटत असेल अशी का तयार झालेली, मंगळसूत्र, साडी, असं का लुक केलेलं आहे, लग्न तर नाही झालं ना? तर फर्स्ट मी तुम्हाला क्लिअर करते की माझं लग्न झालेलं नाहीये. ओके, इतक्या दिवस आम्ही जे करत होतो, मुली आणि आईचा रोल करत होतो, कंटेंट करत होतो, त्याच्यामध्ये आता काहीतरी आम्ही चेंजेस करतोय, त्यासाठी मी असा लुक केलेला आहे. ओके, सो आजपासून आम्ही स्टार्ट करतोय. खूप जास्त मजा येणार आहे, तुम्ही पण नक्की पहा, तुम्हाला पण खूप जास्त मजा येईल. कॉमेडीच व्हिडिओ असणार आहे. सासूबाई इकडे या.
सासूबाईला बोलवते डोळे दाखवून.
सो ह्या आहेत माझ्या सासूबाई, <clears throat> मी आहे त्यांची सून. असं आम्ही कंटेंट आता करणार आहोत. सो आजपासून आम्ही स्टार्ट करतोय, ठीक आहे.
रील वाली सासू आहे.
<laughs> आणि मी रील वाली सुनबाई.
रीलवाली सासू आणि रीलवाली सुनबाई जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा काय धमाल होते हे तुम्ही आमच्या छोट्या छोट्या शॉर्ट्स मध्ये पाहणार आहात, रील्स मध्ये पाहणार आहात. नक्कीच सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, कारण नवीन कंटेंट पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन कंटेंट अपलोड केल्या केल्या तुम्हाला त्याचा मेसेज येईल, नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते कंटेंट पाहू शकता. जास्तीत जास्त प्रयत्न करत आहात आम्ही की तुम्हाला कशा प्रकारे हसवलं जाईल, हसवता येईल आम्हाला, नवीन कंटेंट काय घेऊन येता येतील, तर तुम्ही सपोर्ट करा आणि आम्ही तुम्हाला एंटरटेन नक्कीच करू. Thank you so much.
तुम्ही इथपर्यंत आता आलाच आहात, व्हिडिओ बघता तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि असाच जसं तुम्ही मुली आणि आईला सपोर्ट केलात, तसाच इथून पुढे सासू आणि सुनेच्या आमच्या कंटेंटला पण खूप खूप सपोर्ट करा.
नक्कीच सपोर्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद.